एक वाटी काळे अख्खे उडीद, त्याच वाटीने पाव वाटी राजमा. याला सफेद राजमा किंवा चित्रा राजमा म्हणतात. सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे उडीद 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यासाठी उडीद एका बाउलमध्ये घालून अशा पद्धतीने हाताने चोळून उडीद स्वच्छ धुवून घ्यायचं. जोपर्यंत यातील पाणी स्वच्छ दिसत नाही तोपर्यंत उडीद स्वच्छ धुवून घ्यायचं. ही सर्वात महत्त्वाची स्टेप आहे, कारण अशा पद्धतीने जर उडीद धुतले नाही तर दाल मखनीचा कलर काळा होतो. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा. उडीद धुण्यासाठी नॉर्मल पाण्याचा वापर करायचा. मी आता 2 वेळा उडीद धुवून घेतलेला आहे. अशा प्रकारे उडीद 2 वेळा धुवून झाल्यानंतर यामध्ये राजमा घालायचा आणि पुन्हा राजमा उडीद धुवून घ्यायचं. 3 वेळा उडीद धुवून झाल्यानंतर त्याच्यातील पूर्ण पाणी काढून घ्यायचं आणि त्यामध्ये भरपूर पाणी घालून झाकण ठेवून 7 ते 8 तास भिजत ठेवायचं. 8 तासानंतर भिजत ठेवलेलं उडीद आणि राजमा चाळणीमध्ये ओतून त्याच्यातील पूर्ण पाणी काढून घ्यायचं. नंतर त्याच्यावर कोमट पाणी घालून परत एकदा हलक्या हाताने चोळून स्वच्छ धुवून घ्यायचं. स्वच्छ धुवून झाल्यानंतर चाळणीत परत ओतून त्याच्यातील पूर्ण पाणी काढून घ्यायचं. नंतर कुकर गॅसवर ठेवून त्यामध्ये एक तांब्याभर पाणी घालायचं आणि गॅस चालू करायचा. त्यामध्ये राजमा आणि उडीद घालायचं. चवीनुसार मीठ घालायचं. 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या घालायच्या. दाल मखनीला रंग येण्यासाठी अर्धा चमचा काश्मिरी लाल मिरची पावडर घालायची. अर्धा चमचा तेल घालायचं आणि कुकरला झाकण लावून 4 शिट्ट्या करायच्या. कुकर पूर्ण थंड झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता राजमा आणि उडीद छान मऊ शिजला आहे.
आता गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये 4 चमचे तूप घालायचं. तूप गरम झालं की 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालायची. हलकंसं परतून घ्यायचं. मीडियम साईजच्या 2 टोमॅटोची पेस्ट घालायची. हे सर्व तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. 1 चमचा काश्मिरी लाल मिरची पावडर घालायची, म्हणजे कलर छान येतो. 1 चमचा मिरची पावडर घालायची. डाळ मखनी जास्त तिखट नसते किंवा खूप स्पायसीसुद्धा नसते, क्रीमी आणि कमी तिखट असते, म्हणून मिरची पावडरचं प्रमाण थोडं कमीच घालायचं. आता यामध्ये शिजवून घेतलेला राजमा आणि उडीद घालायचं. आणि चमच्याने अशा पद्धतीने थोडं रगडून घ्यायचं, म्हणजे दाल मखनीला दाटसरपणा येतो. गरजेनुसार गरम पाणी घालायचं. सुरुवातीला अशा पद्धतीने उडीद आणि राजमा रगडून घ्यायचा. चवीनुसार मीठ घालायचं. मीठ आपण शिजवून घेताना सुद्धा घातलेलं आहे, त्यामुळं मीठ थोडंच घालायचं. 2 चमचे बटर घालायचं. चमच्याने सर्व मिक्स करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता घरगुती पद्धतीची पण हॉटेलमध्ये मिळते त्याहून दिसायला अधिक छान आणि चवीला अप्रतिम अशी डाळ मखनी तयार झालेली आहे. आता यामध्ये 1 चमचा कसुरी मेथी घालायची. सर्व मिक्स करून घ्यायचं. वरून 2 ते 3 चमचे फ्रेश क्रीम घालायची. तयार झाली आहे सोप्यात सोपी आणि खायला अगदी हॉटेल स्टाईल डाळ मखनी. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि न विसरता कमेंट करा.
आमचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आभारी आहे.
तरी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने डाळ मखनी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.